हिंगोली जिल्ह्यात सहा महाविद्यालयामध्ये सुरू झाले आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज ऑनलाईन प्रारंभ झाला आहे. तर महाविद्यालयामध्ये या संदर्भात जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. हिंगोली जिल्ह्यात कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ युवक युवतींना व्हावा या हेतूने जिल्ह्यातील महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू झालेले आहे. यात हिंगोली जिल्ह्यातील सहाही महाविद्यालयाचा आज समावेश झालेला आहे. या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शुक्रवारी ऑनलाईन प्रारंभ झालेला आहे. यामध्ये वसमत येथील श्रीनिवास विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय व रावसाहेब पतंगे आर्ट्स कॉलेज यासह हिंगोली, कळमनुरी असे एकंदरीत सहा महाविद्यालयाचा समावेश आहे. या ठिकाणी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू झाले आहेत. या कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून महाविद्यालयातील व महाविद्यालयाच्या बाहेरील विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये कौशल्याधारित प्रशिक्षण घेण्याची संधी देखील आता या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि याचीच जय्यत तयारी म्हणून या साही महाविद्यालयामध्ये आज जय्यत तयारी करण्यात आली होती. संपूर्ण विद्यार्थी, प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऑनलाईन प्रारंभाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात या संदर्भामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व अनेक मान्यवर देखील या ऑनलाईन पद्धतीने प्रारंभ झाला.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं जे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्यातर्फे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र, आमचं जे महाविद्यालय आहे श्रीनिवास विद्यामंदिर स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, यांना या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी हे स्किल सेंटर्स महाविद्यालयांना मंजूर झालेले आहेत. त्याचं उद्घाटन आज आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे या ठिकाणी झालेलं आहे.
आणि मला आनंद आहे की हे जे केंद्र आहे हे आम्हाला आमच्या श्रीनिवास विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाला मंजूर झालेलं आहे. या स्किल सेंटरमध्ये, या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामध्ये आमच्याकडे दोन कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये एक ग्राफिक डिझायनिंगचा एक कोर्स आहे आणि दुसरा जो आहे जो ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर हा एक सर्टिफिकेट कोर्स आहे. असे दोन कोर्सेस आम्हाला मंजूर झालेले आहेत. आणि या निमित्ताने मी सर्व विद्यार्थ्यांना, जे 15 वर्षाच्या वर विद्यार्थी आहेत, त्या सर्वांना मी आवाहन करतो की या ठिकाणी हे मोफत प्रवेश आहेत आणि याची जी SVM skill training centre आणि हे जे आमचं श्रीनिवास विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय यांच्यामार्फत आपण या ठिकाणी हे ट्रेनिंग सेंटर चालू करतोय, त्याच्यासाठी त्यांनी ॲडमिशन्स घ्यावेत, एवढे या ठिकाणी मी सर्वांना आवाहन.